नमस्कार, Pushpa Tasty Bites तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बाप्पासाठी खजूर ड्रायफ्रूटचे मोदक बनवलेले आहेत. असे मोदक बनवण्यासाठी साहित्य आणि कृती बघूया. पौष्टिक असे खजूरचे मोदक बनवण्यासाठी दीडशे ग्राम बारीक चिरून खजूर घेतला आहे. एकाच वाटीने ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत, तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. इथे मी सुकं खोबरं, मनुके, बदाम, काजू, पिस्ते, डिंक, डिंक ऑप्शनल आहे, खसखस एक मोठा चमचा, पिस्त्याचे काप, मगजबी या ऑप्शनल आहेत, एक चमचा तूप. सगळे इंग्रेडियंट्स आपण बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याला खजूर थोडं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. डिंक आपल्याला तळून घ्यायचं आहे. डिंक तळायला घेऊया. गरम तुपात आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. डिंक फ्राय करून घेतला आहे. आता आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. ड्रायफ्रूटसुद्धा आपण छान फ्राय करून घेतलेले आहेत. डिंक पण बारीक करून घेतला आहे. आपण आता तो डेसिकेटेड कोकोनट, डिंक आणि ड्रायफ्रूट सगळं मी गरम असतानाच एकत्र करून घेतलेलं आहे. म्हणजेच सुकं खोबरंसुद्धा त्यात गरम होईल. खजूर पण आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. कढईत एक छोटा चमचा तूप टाकून घेतला आहे. तूप गरम झालं की आपल्याला यात खसखस टाकून घ्यायची आहे. एक मोठा चमचा खसखस आपण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. मंद आचेवर आपल्याला दोन मिनिटं खसखस परतून घ्यायची आहे. खसखस भाजून झाली आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता आपण बारीक केलेली खजूर टाकून घेणार आहोत. खजूर आपल्याला छान मेल्ट करून घ्यायची आहे. कमी गॅसवर करायचं आहे, नाहीतर खजूर जळते. मिक्सरमधून फिरून घेतल्यामुळे ती पटकन मेल्ट होते. एकच मिनिटं आपण खजूर परतून घेतली आहे. आता आपण मिश्रण बनवलं होतं ते सगळं एकत्र करून घेणार आहोत. गॅस बंद करायचा आहे. एक चमचा वेलची जायफळ पूड टाकून घेणार आहोत. वेलची पूडसुद्धा आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तयार झालं आहे आपलं पौष्टिक असं मोदकचं सारण. आता आपण मोदक बनवायला घेऊया. गरम गरम मोल्डमध्ये मोदक बनवून घेऊया. साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. असेच सगळे मोदक आपण बनवून घेणार आहोत. हे मोदक पंधरा ते वीस दिवससुद्धा राहतात. तयार आहेत बाप्पाच्या नैवेद्यासाठी खजूर ड्रायफ्रूटचे मोदक. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.